विक्री संघ अकोटमध्ये रब्बी हंगाम 2024-25 मध्ये खोट्या शासकीय दस्ताऐवजाचा उपयोग करून जळगाव नहाटे येथील श्री संत नरसिंग महाराज फार्मर्स प्रोड्यूस कंपनीने हमीभावाअंतर्गत शासकीय ज्वारी खरेदी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून सब एजंट अकोट आणि काही संगणक चालक तसेच सेतू चालक यांच्या खोट्या स्वाक्षरी घेऊन सातबारा हे शासकीय दस्तावेज तयार करून भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप केला आहे. दरम्यान ज्या व्यक्तीने ज्वारीची पेरणी केलीच नाही त्याच्या नावावर खुल्या बाजारात खाजगी व्यापाऱ्याने कमी दरात घेतलेली ज्वारी हमी भावाने विक्री केल्याचे दाखवून निधीचा अपहार झालाय. त्यामुळे संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करा अशी मागणी अकोल्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन पुरावे सादर केले.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रोड्युसर कंपन्यांवर कारवाई झालीच पाहिजे. प्रोड्युसर कंपन्यांवर कारवाई झालीच पाहिजे. प्रोड्युसर कंपनीवर कारवाई झालीच पाहिजे. प्रोड्युसर कंपनीवर कारवाई झालीच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बहुजन आघाडीचा.